एका आयात व चौरसाची परिमिती समान असून आयाताची लांबी चाळीस मीटर व रुंदी बत्तीस मीटर असेल तर चौरसाची बाजू किती सर? लक्ष द्या लेकरांनो, परिमिती हा भाग सारखा आहे. आयाताची परिमिती आणि चौरसाची परिमिती सारखी आहे. ओके, लक्ष द्या. गणित म्हणते आयाताची लांबी चाळीस मीटर, रुंदी बत्तीस मीटर. दिलेल्या मापावरून आयाताची परिमिती काढा. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. ओके, दोन कंसामध्ये आयाताची लांबी चाळीस मीटर, रुंदी बत्तीस मीटर लिहा. अधिक स्वरूपात कंसामध्ये, कंसाच्या बाहेरील दोन कंसातील पदाला गुणिला आहेत. बर, दोन गुणिला चाळीस ऐंशी अधिक दोन गुणिला बत्तीस चौसष्ट, ही बेरीज एकशे चौवेचाळीस मीटर ही आयाताची परिमिती आली. लेकरांनो, गणित म्हणते आयाताची परिमिती आणि चौरसाची परिमिती सारखी आहे. आयाताची परिमिती परिमिती जर एकशे चौवेचाळीस मीटर तर चौरसाची परिमिती अर्थात तेवढीच. लिहायचं चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर एकशे चौवेचाळीस मीटर. आयात आणि चौरस यांची परिमिती समान आहे. आयाताची परिमिती एकशे चौवेचाळीस मीटर आली, तेवढीच परिमिती चौरसाची सुद्धा असणार. प्रश्नामध्ये आपल्याला लेकरांनो चौरसाची बाजू विचारली, चौरसाची परिमिती इथे लिहितो. चौरसाची परिमिती आणि एकशे चौवेचाळीस मीटर. आता मिळालेल्या परिमितीवरून चौरसाची बाजू कशी काढायची? चौरसाची बाजू परिमिती दिली असता, दर्शवली असता कशी काढायची? एकशे चौवेचाळीस भागीला चौरसाला असलेल्या चार बाजू, चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात हे सूत्र आहे. वाटल्यास इथं लिहितो परिमिती भागीला चार बराबर काय येणार उत्तर? बाजू. हे सूत्र आहे लेकरांनो, या परिमिती दिली असता बाजू काढण्यास. हा भाग द्या, चार तरी बारा, उरले दोन झाले चोवीस, चार सक चोवीस, छत्तीस मीटर ही चौरसाची काय असणार बाजू. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.